आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975. ओव्हरलोड क्रश वाहतुकीमुळे शिवपुरी वाघावाडी रोड ठरतोय मृत्यूचा सापळा. फक्की डोळ्यात जाऊन दुचाकी अपघाताचे प्रमाण वाढले. शिवपुरी तालुका वाळवा येथून क्रश व क्रशलँड वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असून हे वाहतुकीचे डंपर कोणत्याही सुरक्षिततेशिवाय वाहतूक करत आहेत. यामुळे रस्त्याने जाणाऱ्या दुचाकीस्वारांच्या डोळ्यात क्रशची धूळ जाऊन अपघात होत आहेत. या वाहनावर कोणाचेच नियंत्रण नसल्याने चालक सुसाट गाड्या चालवत आहेत. सांगली महामार्गाला लागणाऱ्या खडी क्रशर व क्रश वाळूसाठी शिवपुरी गावच्या पश्चिम दिशेस रोड कंस्ट्रक्शनवाल्यांची क्रशर सुरू आहे. या क्रशरमधून खडी व कृश ओव्हरलोड भरून वाहनांच्या वरती नेट किंवा ताडपत्री बांधणे बंधनकारक असताना हे वाहन चालक दुर्लक्ष करून बेभानपणे गाड्या चालवत असतात. डंपरमध्ये ओव्हरलोड क्रश भरलेले गाड्या चालवताना गाडीच्या फाळक्यातून हे क्रश रस्त्यावर पडत आहे. यामुळे पाठीमागून दुचाकी किंवा इतर प्रवाशांच्या डोळ्यात ही फक्की जाऊन व रस्त्यावर पडलेल्या या क्रशमुळे दुचाकी घसरून मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. या रस्त्यावर एक निवासी स्कूल शाळा असल्याने रस्त्यावर विद्यार्थ्यांची ये जा असते. अशावेळी हे भरधाव डंपरमुळे अनेक वेळेस अपघात झाले आहेत. पावसाळ्यामध्ये तर दररोज सर्रास 2-4 गाड्या रस्त्यावरून घसरून प्रवासी जखमी झाले आहेत. यामुळे क्रश व खडीची उघडपणे वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर प्रांत अधिकारी व तहसीलदार यांनी कारवाई करण्याची प्रवाशातून मागणी होत आहे.